गाणं सगळ्यात कठीण भाग होता सिनेमातला खरं तर. म्हणजे हे सगळं आलंच क्रमपात्र की क्रमप्राप्त की कशी मजा आली एकमेकांसोबत काम करताना आणि छान वाटलं आणि छान को ॲक्टर्स वगैरे वगैरे. पण on a very honest note, one of the difficult part was की टिपिकल रोमॅन्स न करता आम्ही एकमेकांच्या प्रेमात आहोत हे त्या गाण्यातनं दाखवणं. किंवा मला नंतर प्रतिसादात पण ते आलं, पण सुबोधने मला असंही सांगितलं होतं की माधवला आई नाही आहे, त्याला फक्त वडील आहेत. तर आईची फिगर मिसिंग असल्यामुळे तो प्रेयसीमध्ये पण कुठेतरी ममत्व शोधतोय आणि ते तिच्याकडनं पुरवलं जातंय. हा एलिमेंट पण त्या गाण्यामध्ये कुठेतरी आला पाहिजे किंवा तुमच्या सीन्समधनं, तुमच्या असण्यातनं तो आला पाहिजे वगैरे. तर अशा खूप बारीक बारीक डिटेल्स त्याने सांगितल्या होत्या. म्हणजे आता दोन माणसं प्रेमात आहेत, पण ती कुठल्या भागात त्यांचं प्रेम प्रकरण चालू आहे ह्याचा पण त्यांच्यावरती खूप परिणाम होत असतो. तर ते एलिमेंट्स पण आमच्या इक्वेशनमध्ये आणण्याचा प्रयत्न करणं, तर ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी आणि थ्रेड्स त्या कठीण होत्या. बाकी एकमेकांसोबत काम करणं तर सोपं होतं, म्हणजे गिव्ह अँड टेक असेल किंवा कम्फर्टेबल होणं असेल वगैरे, त्याच्यामध्ये काहीच अडचण नव्हती. आणि ह्या गोष्टी शोधण्यासाठी दोघंही एकाच दिशेने प्रयत्न करत होतो. आणि आमची भेट पण अगदी लुक टेस्टला झाली, कारण की सिद्धार्थ I think सगळ्यात शेवटी कास्ट होणारा व्यक्ती तो आहे. <laughs> तर मी गोष्टीला हो म्हटल्यानंतर पर्यंत मला माहीतच नव्हतं माधव कोण आहे. काही नावं कानावर आली होती पण कोणाचं कन्फर्मेशन काहीच नव्हतं. आणि पहिल्या लुक टेस्टच्या कॉल शीटवरती माधव सिद्धार्थ मेनन असं दिसल्यावरती मला कळलं, आई शपथ हा आहे. तर तेव्हा आमची ओळख झाली आणि मग मैत्री झाली आणि छान सुंदर अनुभव.